शांताबाई एका दवाखान्यात आया म्हणून काम करायच्या. वय साधारण पंचावन्नच्या आसपास असेल. शांताबाईंचा जन्म एका खेड्यातला. चार भावंडातील शांताबाई हे चौथे अपत्य. आई वडील दुसऱ्यांच्या शेतात राबून चरितार्थ चालवायचे. घरात अगदी हलाखीची परिस्थिती नसली तरी श्रीमंती देखील नव्हती. दोन वेळेला खाऊन सुखी होते. त्या काळी प्रत्येक अपत्याची जन्मवेळ नोंदवण्याचे कोणाच्या डोक्यातच नव्हते. बाळंतपण घरातच सुईणीच्या हाताने होत असत. मग जनगणनेचे अधिकारी जेव्हा मुलाची जन्मतारीख विचारायचे तेव्हा त्यो बघा भादव्यातला आहे, हे पाऊस कोसळत होता अन हिथं माझ्या सुनेला रातच्याला कळा सुरू झाल्या. लगा लगा रुक्मावतीला बोलवून घेतलं अन ह्यो जन्मला. घरातल्या आजीची ही अशी अनुमान धपक्याने दिलेली उत्तरं. मग ते अधिकारी स्वतःच त्या मुलाकडे बघून मराठी महिन्याला इंग्रजीत रूपांतरित करून अंदाजे जन्मतारीख लिहायचे. अशा काळात जन्मलेल्या शांताबाई वयात आल्या आल्या जे पहिले स्थळ आले ते शेजारच्या गावातील एका नात्यातल्या मुलाचे. बघण्याच्या कार्यक्रमातच सुपारी फोडली आणि मग शांताबाईंचे लग्न झाले. पाठवणी करताना तिच्या लाडक्या विठ्ठलाची छोटीशी मूर्ती तिने आवर्जून सोबत घेतली. शांताबाईंचे वडील निस्सीम विठ्ठल भक्त. दरवर्षी पंढरीची वारी त्यांनी कधी चुकवली नाही. त्यामुळे घरातील वारकरी वातावरणामुळे शांताबाईला लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीचे वेड लागले. एकदा शांताबाईंच्या सासरच्या गावी भीषण दुष्काळ पडला. विहिरी आटल्या, नदी नाले कोरडे पडले. खायचे प्यायचे वांदे झाल्यावर कुटुंबाने शहराचा रस्ता धरला. तसेही गावात स्वतःची म्हणावी अशी काहीच मालमत्ता नव्हती. शहरात आले आणि शहरातलेच होऊन गेले. यथावकाश शांताबाईला एक मुलगा आणि पाठोपाठ एक मुलगी झाली. संसाराला हातभार म्हणून शांताबाई इतरांकडे घरकाम करू लागल्या. अशाच एका डॉक्टरबाईंकडे काम करताना त्यांचे स्वच्छ आणि टापटीप काम बघून त्या डॉक्टरबाईंनी शांताबाईला त्यांच्या दवाखान्यात आयाचे काम करणार का म्हणून विचारले.
पगार देखील व्यवस्थित मिळणार म्हटल्यावर शांताबाई दवाखान्यात नोकरी करू लागल्या. घरी मुलांना सांभाळायला सासूबाई होत्याच. काम करताना त्यांच्या तोंडात सतत पांडुरंगाचे नाव असायचे. दरवर्षी वारीला जाण्यासाठी रजा मिळावी म्हणून त्या आधी काही दिवस रजा घ्यायच्या नाहीत, साठवून ठेवायच्या, पण वारी करायच्याच. काळ पुढे सरकत गेला. मुलीचे आणि मुलाचे लग्न झाले. शांताबाई विचार करायच्या, कोण कुठली मी, एका खेड्यात जन्म झालेली, पण आता दवाखान्यात नोकरी करते, शिकल्या सवरल्या लोकांसोबत राहते. पोरं पण चांगली शिकून लग्न होऊन मार्गी लागली. सगळी त्या विठ्ठलाची कृपा. विठ्ठलाच्या भक्तीने त्यांचे डोळे भरून यायचे. परंतु अचानक एकदा दवाखान्यात काम करताना त्या चक्कर येऊन पडल्या. डॉक्टरांनी त्यांच्यावर त्वरित उपचार सुरू केले. त्या शुद्धीवर आल्या, पण त्यांना अर्धांगवायूचा झटका आल्याचे निदान झाले. त्यात त्यांचे दोन्ही पाय लुळे पडले. दुसऱ्याची मदत घ्यायची कधी सवय नसणाऱ्या त्या, त्यांचे सगळे जीवनच परावलंबी झाले. मुलाने त्यांच्यासाठी एका फळीला चाके लावून ती फळी त्यांना दिली. त्याच्या परिस्थितीत चाकाची खुर्ची घेणे त्याला शक्य नव्हते. काही काळाने बरे वाटेल असे म्हणून त्यांनी दवाखान्यातून काही महिन्यांची सुट्टी घेतली. पांडुरंगाला गाऱ्हाणे टाकले. काय चुकले रे बाबा, तुझ्या भक्तीत कुठे चूक झाली म्हणून अशी शिक्षा दिलीस? त्यांचे सगळ्यात मोठे दुःख म्हणजे वारीला जाता येणार नव्हते. नियमितपणे मसाज चालू होता, परंतु प्रगती शून्य. विठ्ठलाचे नामस्मरण करत ती मूर्ती उशाशी ठेवून त्या शांतपणे पडून राहायच्या. पण वरून शांत वाटणाऱ्या शांताबाई मनात काही योजना आखत होत्या. मग एकदा त्यांनी ठरवले पंढरपूरला जायचे आणि त्या पांडुरंगाला जाब विचारायचा. पण जायचे कसे? मुलाला सुनेला सांगितले असते तर शांताबाईंनाच वेड्यात काढले असते. गप्प बस घरात, असे कसे जाणार आहेस पंढरपूरला? इथल्या इथे चालता येत नाही तुला, खरडत जावे लागते, नाहीतर छोट्या चाकाच्या फळीचा आधार घ्यावा लागतो. आम्ही सगळे करतोय ना तुझे, शांत बस मग.
आषाढ महिना सुरू झाला आणि शांताबाईंची उलघाल खूप वाढली. पांडुरंगाच्या भेटीची आस काही केल्या स्वस्थ बसू देत नव्हती. खूप खूप विचार केला आणि जायचेच हा विचार पक्का केला. गुपचूप थोडेफार कपडे, पैसे जमा केले आणि एकदा भल्या पहाटे घराला जाग यायच्या आधी छोटेसे बोचके आणि विठ्ठलाची मूर्ती घेऊन त्या फळीवरून निघाल्या. विचार केला, इथे असेच मरायचे त्यापेक्षा त्या पांडुरंगाच्या भेटीला तरी जाऊ. भेटला तर ठीक, नाहीतर भेटीला जाताना तरी मरण येईल. रस्त्यात जागोजागी वारकऱ्यांसाठी खाण्याची राहण्याची सोय असतेच. इकडे घरी त्यांच्या गायब होण्याने गोंधळ झाला. आजूबाजूला शोध घेतल्यानंतर पोलिसात तक्रार दाखल केली. आईला नेहमीच फळीचा आधार घ्यावा लागतो, तर आई कुठे लांब कशी जाऊ शकली असेल? त्यांचा मुलगा उत्तर शोधायचा प्रयत्न करत होता. मजल दरमजल करत शांताबाई पंढरपूरला पोहोचल्या. चंद्रभागेच्या तीरावर पोहोचल्यावर अत्यानंदाने त्यांचे डोळे भरून आले. बाई विठ्ठला, इथवर आणलंस आता असंच तुझ्यासोबत ठेव मला कायमची, असं म्हणून त्यांनी तिथली माती कपाळी लावली. सगळीकडे वारकऱ्यांची गर्दी झाली होती. भजनाने, टाळ चिपळ्यांच्या नादाने, विठ्ठलाच्या नामघोषाने सारी पंढरी दुमदुमत होती. शांताबाई या साऱ्या भक्तिमय वातावरणात अगदी दंगून गेल्या होत्या. त्या भावावस्थेत त्यांनी कळसाला हात जोडले आणि फळी बाजूला करून खरडत खरडत चंद्रभागेची एक एक पायरी उतरायला सुरुवात केली. बा विठ्ठला, तुझ्या दारात आले, भरून पावले. आता आपली म्हण नाहीतर दूर लोट, पण मी काही अशा अपंग अवस्थेत पुन्हा माघारी जायची नाही. तुझ्या मनात असेल तसंच होईल. शेवटच्या पायरीवरून त्यांनी स्वतःला चंद्रभागेच्या स्वाधीन केले. एक दोन गटांगळ्या खाल्ल्या आणि अहो आश्चर्य, त्यांचे पाय नदीच्या पाण्यात टेकले. त्या त्यांच्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. आधी त्यांना समजलेच नाही. मिटलेल्या डोळ्यांसमोर निव्वळ तो सावळा विठ्ठल दिसत होता. तो त्यांच्या हाताला धरून उभे करत होता आणि त्यांचे शरीर, त्यांचे पाय विठ्ठलाचे ऐकत होते. त्या सावकाश उभ्या राहिल्या. पुन्हा पाण्यात बसल्या. परत त्याने त्यांच्या हाताला धरून उभे केले. शांताबाईंना हे स्वप्न की सत्य हेच कळेनासे झाले.
डोळे उघडले तर विठ्ठल दिसणार नाही म्हणून त्यांनी डोळे आणखी घट्ट बंद करून घेतले. पण आता ते झरझर पाझरू लागले होते. त्या पाण्याच्या पडद्याआडून विठ्ठलाचे रूप हळूहळू धूसर होत गेले. त्यांनी डोळे उघडले, खाली पायाकडे पाहिले, पाय हलवले आणि त्यांना पाय असल्याची जाणीव झाली. त्यांना उभे राहता येत होते. त्यांना चालता येत होते. त्या पायऱ्या चढून वर आल्या आणि खाली मातीत त्यांनी लोटांगण घातले. अरे, माझी हाक तू ऐकली. तू स्वतः मला उभी करायला आलास. तुझे पांग कसे फेडू सांग? हे माझ्या पायाचे दान माझ्या पदरास टाकून तू निघून देखील गेलास. इतका कसा रे तू भक्तांच्या हाकेला धावतोस? आणि त्या उठून मंदिरात धावत सुटल्या. तिथल्या गर्दीतल्या वारकऱ्यांना, पहारेकऱ्यांना, संतांना त्यांनी त्यांची हकीकत सांगितल्यावर विठ्ठल नामाचा जल्लोष केला. त्या जेव्हा त्यांच्या घरी परत आल्या तेव्हा त्यांच्यावर कोणीच विश्वास ठेवायला तयार नव्हते. डॉक्टर देखील अवाक झाले. पायांच्या नसा पूर्णपणे बाद झाल्यावर काहीही न करता केवळ चंद्रभागेत स्नान केल्याने त्यांचे पाय ठीक झाले ही बाब डॉक्टरांना आश्चर्यचकित करत होती. पण त्यांच्यासमोर शांताबाईंच्या रूपाने हा ढळढळीत पुरावा होता. भक्तीची शक्ती. बा विठ्ठला, तुझ्या पायी वीट देखील भाग्यवंत आणि मी कायम गरजवंत. कृपा अशीच राहू दे. जय जय राम कृष्ण हरी.